लिहावं मी तुझ्यावर लिहिता लिहिता पेनाची शाई संपून जावी. लिहावं मी तुझ्यावर लिहिता लिहिता पेनाची शाई संपून जावी. शब्द थकून थांबवेत कधीतरी, शब्द थकून थांबवेत कधीतरी, पण तुझी तारीफ मात्र कधी न संपावी, पण तुझी तारीफ मात्र कधी न संपावी. प्रत्येक अक्षरात तूच दिसावीस, प्रत्येक अक्षरात तूच दिसावीस. प्रत्येक ओळीत तुझं नाव उमटावं, प्रत्येक ओळीत तुझं नाव उमटावं. मी जेवढं लिहितो, मी जेवढं लिहितो तेवढंच जाणवतं, मी जेवढं लिहितो तेवढंच जाणवतं. अजूनही काहीतरी राहूनच जावं, अजूनही काहीतरी राहूनच जावं. शाई संपली कागदही भरले, शाई संपली कागदही भरले, तरी मन मात्र रिकामच वाटावं, तरी मन मात्र रिकामच वाटावं. कारण तुझ्यासाठी लिहिताना, कारण तुझ्यासाठी लिहिताना प्रेमाचं मोजमाप चुकावं, तुझ्यासाठी लिहिताना प्रेमाचं मोजमापच चुकावं, मोजमापच चुकावं.